नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अज्ञानात सुख असतं हे कळायला ज्ञानी व्हावं लागतं. कधी कोणाला कमी समजू नका, कारण सोन्याचे आभूषण नेहमी लोखंडाच्या तिजोरीतच ठेवलं जातं. विश्वास तोडण्यापेक्षा विश्वास जपायला शिका, कारण आपल्यावर एखादी व्यक्ती डोळे बंद करून विश्वास ठेवते हीच तर आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी कमाई असते. ज्या व्यक्तीच्या अंगात दुसऱ्याला मान सन्मान, ज्ञान देण्याची आणि आपल्याकडून झालेल्या चुकीची क्षमा मागण्याची क्षमता असते ती व्यक्ती सर्वांना आवडणारी आणि सर्वांना प्रिय असते, कारण या तिन्ही गोष्टी माणसाचा स्वभाव सांगत असतात. दुःख गिळून आनंद व्यक्त करणं म्हणजे जीवन, कष्ट करून फळ मिळवणं म्हणजे व्यवहार, स्वतः जगून दुसऱ्यांना जगू देणं म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखं वागणं म्हणजे अनुभूती. तेव्हा माणूस म्हणून जन्माला आलेला आहात तर माणुसकी जपा, एकमेकांचा आदर करा आणि एकमेकांवरती प्रेम करा. एकदा दुःखाने सुखाला म्हटलं, तू किती भाग्यवान आहेस, लोक आयुष्यभर तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. यावर सुखानं हसून म्हटलं, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तू आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारलं, ते कसं? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिलं, तू मिळाला की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळवून तर लोक आपली माणसं विसरतात. तेव्हा तुमच्या आयुष्यात दुःख येऊ द्या किंवा सुख येऊ द्या, आपली प्रेमानं आणि मायेनं जोडलेली जी माणसं आहेत त्या माणसांना विसरू नका. या जगातील सर्वात उत्तुंग यश त्यांनाच मिळालेलं आहे ज्यांनी अजिबातच शक्यता नसताना देखील ते यश मिळवण्यासाठी अथक आणि सातत्यपूर्ण प्रयत्न सुरूच ठेवलेले आहेत. कुत्र्याचे सारे गुण माणसांनी घेतले, पण इनामदारी नाही घेतली. स्त्रीच्या गर्भातून जन्म घेऊन त्यानेच पाटी लिहिली, स्त्रियांना येथे प्रवेश नाही. कमाल आहे माणसाची. भरलेलं घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तींचंच असतं, कारण तो व्यक्ती स्वतःकडे जे काही आहे त्यात खुश असतो आणि इतरांचं वाईट व्हावं हा विचार तो कधीच करत नाही. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. सकाळी घाईत पिलेला चहा कामावर जायची ऊर्जा देतो, तर संध्याकाळचा चहा आपल्या घरच्या माणसात आल्याचं भान. देव कधीच कोणाचं नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपलं कर्मच आपलं नशीब लिहितं.
पाण्यातच वीज असते, त्याला फक्त गतीची गरज असते. ताकातच लोणी असतं, त्याला फक्त घोसळण्याची गरज असते. सुखसुद्धा माणसाच्या स्वतःच्या जवळ असतं, त्याला फक्त शोधण्याची गरज असते. पण माणूस स्वतःपाशी सुख न शोधता इतरत्रच शोधत राहतोय. जसा श्वास हा जीवन जगायला गरजेचा असतो, तसाच विश्वास हा आयुष्य जगायला तेवढाच गरजेचा असतो. प्रतिष्ठा आणि धनाशी जोडलेली माणसे नेहमी तुमच्या पुढ्यात उभी राहतील, पण जी माणसे तुमची वाणी, विचार आणि आचाराशी जोडलेली असतील ती सदैव तुमच्या पाठीशी उभी असतील. तेव्हा प्रेमानं माणसं जोडायला शिका, स्वार्थ ठेवून जोडू नका. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव एक वेळ टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नका. कारण आज केलेलं कर्म उद्या तुम्हाला फळ देत असतं. मग ते कर्म चांगलं असो किंवा वाईट असो. इतरांचं भलं व्हावं अशी मनात तळमळ असावी, पण ज्यांचं भलं झाले त्यांच्याविषयी मात्र मनात मळमळ नसावी. चक्रव्यूह रचणारे आपलेच असतात. कालसुद्धा हेच सत्य होतं आणि आजसुद्धा हेच सत्य आहे. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम आहे. मन प्रसन्न करा, सगळी दुःख दूर होतील. जसा श्वास हा जीवन जगायला गरजेचा असतो, तसाच विश्वास हा आयुष्य जगायला तेवढाच गरजेचा असतो. प्रतिष्ठा आणि धनाशी जोडलेली माणसे नेहमी तुमच्या पुढ्यात उभी राहतील, पण जी माणसे तुमची वाणी, विचार आणि आचरणाशी जोडलेली असतील ती सदैव तुमच्या पाठीशी उभी राहतील. तेव्हा माणसे जोडायला शिका. आपल्या आयुष्यातील विरोधक हे आपल्या जीवनाच्या गाडीचं इंधन असतं, ज्याच्यामुळे आपली गाडी प्रगतीच्या दिशेने सुसाट पळत असते. प्रगती एवढी झाली आहे की हजारो किलोमीटर दूर बसलेल्या व्यक्तीला बघता ऐकता येतं आणि अधोगती इतकी झाली आहे की जवळ बसलेल्या माणसाच्या व्यथा आणि वेदनाही दिसत नाहीत. हीच आजची वस्तुस्थिती आहे आणि हे कलियुगातील माणसांच्या बाबतीत घडतंय. वागणं चांगलं नसेल तर साधी उचकीही लागत नाही. बोलणं गोड नसेल तर महागड्या मोबाईलवर घंटी पण वाजत नाही. आणि घर मोठं असो वा लहान, जर गोडवा नसेल तर माणूसच काय, मुंगीसुद्धा जवळ येत नाही. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहीत असते जे स्वतःसोबत दुसऱ्याचाही आनंद बघत असतात, त्यांच्या आनंदाचाही विचार करत असतात. स्वार्थ हा फार वाईट आहे. स्वार्थामध्ये जो अडकला तो सत्य, तत्व, मैत्री, नातं, माणुसकी आणि नम्रता हे सगळं विसरून जातो.
केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान हवं. जे घडतं ते चांगल्यासाठीच. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असतं. तेव्हा तुमच्या जीवनामध्ये घडणाऱ्या घटना या चांगल्यासाठीच घडत असतात. हे आयुष्य आहे, इथं झालेल्या चुका विसरून परत नव्याने कामाला लागायचं असतं. कारण भूतकाळ हा सतत डोक्यात ठेवला तर आपला वर्तमान काळसुद्धा बिघडवतो. जिथं तुमची कदर असेल तिथंच भावनांचा पाऊस पाडा. बाकी तर कोरड्या वाळवंटात पावसाची किंमत ही शून्यच असते. तेव्हा तुमची किंमत वाढवा. स्वतःला शहाणं समजणाऱ्या माणसाची या जगात एवढी गर्दी झाली आहे की तुम्हाला शहाणं म्हणून जर मिरवायचं असेल तर शहाण्यांनी मान्य केलेलं वेडंपण पांघरावं लागेल. आपल्या आपल्या म्हणणाऱ्या व्यक्ती आपल्यालाच जेव्हा समजून घेऊ शकत नाहीत तेव्हा त्या व्यक्ती फक्त नावापुरत्याच आपल्या राहिलेल्या असतात. तेव्हा अशा व्यक्तींशी संबंध न ठेवलेले खूप चांगले. आपलं अज्ञान माहीत असणं हे देखील ज्ञानच आहे. जिद्दीच्या प्रवासात यशस्वी होण्यासाठी शांतता आणि संयम खूप महत्त्वाचा असतो. चुकीसाठी शिक्षा देणं ह्यात काही चुकीचं नाही. एखाद्या माणसाला जर वठणीवर आणायचं असेल तर त्याला छडी हे उत्तम माध्यम आहे. प्रत्येकाचे दिवस पलटत असतातच. आयुष्यात थोडी सहनशक्ती ठेवावी लागते. आजची परिस्थिती उद्या तशीच नाही राहत. लोकांचं निरीक्षण करण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण केलेलं कधीही उत्तम. खरं तर परकं कोणच नसतं. विश्वास थांबला की माणसं परकी होतात आणि श्वास थांबला की शरीर. स्वार्थ हा फार वाईट आहे. स्वार्थामध्ये जो अडकला तो सत्य, तत्व, मैत्री, नातं, माणुसकी आणि नम्रता हे सगळं विसरून जातो. तेव्हा स्वार्थाला दूर ठेवा आणि माणसं जोडा आणि जीवन जगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं आयुष्य आनंदी होईल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.